अरे असं का बसलाय रे झाडाखाली? आधीच वेळ झालाय, चल परत आहे वरडत्या.
लवकर चल.
अरे चप्पल कुठे आहे तुझी?
अरे महिना झाला चप्पल तुटल्या.
अरे असल्या उन्हात पाय भाजून पाया साल्ट निघून जातील की. घरातला सांग चप्पल आणायला. अरे तुझं पाहिलंच बाजारात, तर माझं चप्पल घाल.
अरे नको नको.
अर्ध्या रस्त्याला तू घाल, अर्ध्या रस्त्याला मी घालतो. तर चल पटपट लवकर.
इधर चहा प्या, इजा चहा घे. होय हो, मी काय म्हणते, गावात गेला की दोन बनेन आणि अंडरपॅन्टा घेऊन या की.
कशाला?
अहो तुमची बनेन पाक फाटली ती, अंडरपॅन्टाला तर एवढी मोठी मोठी होलं पडले ती, बाहेर वाळत घालायला बी लाज वाटायला लागल्या मला.
फाटू दे, काय होते त्याला? तर ह्या महिन्याचा पगार आला कवा गेला कवा काय बी कळलं नाही. समध्यांचं देणं भागवून हातात काय बी उरलं नाही बघ. आणि तुला बी दोनच साड्या आहेत की, आलटून पालटून त्याच वापरतेस, दिसत नाही बाई मला
मला कशाला लागत्या त्या साड्या? मी काय कुठं कामाला जाते होय बाहेर? हा, तुम्ही बाहेर जाताय सा, तुम्हाला पाहिजे त्या त्या आणा बघा पहिला.
बघू घेऊ घेऊ काय रे इजा?
काय ना पप्पा.